नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहे Tech maharashtrian. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवर आता शासनातर्फे परत एक अजून सर्वात मोठी अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. हो, शासनातर्फे एक सर्वात मोठी घोषणा करण्यात आली की लवकरच महिलांच्या खात्यांमध्ये प्रत्येकी 800-800 रुपये पाठवले जाणार आहेत. हो मित्रांनो, लक्ष देऊन ऐका, महिलांच्या खात्यामध्ये आता 800-800 रुपये पाठवले जाणार आहेत. तर हे 800-800 रुपये तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहेत आणि तुम्हाला यासाठी पात्रता काय काय राहणार आहेत, कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळेल, सर्व डिटेलमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे. तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे पॉईंट्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्या माध्यमातून अगदी सहजपणे तुमच्या लक्षात येईल की कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळेल, म्हणजे कोणत्या महिलांच्या खात्यात हे 800-800 रुपये येतील आणि कशा माध्यमातून येतील, म्हणजे कोणत्या पद्धतीने येतील, त्यासाठी तुम्हाला कागदपत्र कशी जमा करायची आहे, नवीन अपडेट काय आहे. तर या टोटल 4 स्टेपमध्ये तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये मी ही माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर तुमचं काम फक्त तर एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. मित्रांनो, मुख्यमंत्री annapurna योजनेसाठी आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्याबाबतचा GR तुम्ही बघू शकता, 9 ऑगस्ट 2024चा हा कालच GR आलेला मित्रांनो शासनाचा. तर मुख्यमंत्री annapurna yojana म्हणजेच तुमची जे मोफत 3 सिलेंडर महिलांना दिले जात आहेत, तर या योजनेला राबवण्यासाठी शासनातर्फे आता तातडीने आदेश देण्यात आलेले आहेत मित्रांनो. आणि या योजनेत लाभार्थी कोण कोण आहेत, पात्रता काय काय आहेत, तर सर्व डिटेलमध्ये इथं माहिती तुम्हाला देतो मी. आणि या योजनेअंतर्गत लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये शासनातर्फे पैसे पाठवले जाणार आहेत मित्रांनो. हो, त्यासाठीच मित्रांनो हा व्हिडिओ आपण स्पेशली अरेंज केलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे 52.16 लक्ष लाभार्थी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पात्र लाभार्थी कोणते मित्रांनो, सर्व जेवढ्याही महिला या योजनेत पात्र ठरणार आहेत त्या सर्वांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आता लवकरच मित्रांनो. 3 सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री annapurna yojana शासनातर्फे राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो. 30 जुलै 2024 रोजी हा निर्णय घेण्यात आलेला होता. इथं तुम्हाला डाव्या बाजूला तुम्ही बघू शकताय, इथं 30 जुलैचा शासनाचा GR मी ओपन करून ठेवला आहे तुम्हाला खास दाखवण्यासाठी की कशा पद्धतीने तुम्हाला या योजनेतून लाभ मिळणार आहे आणि किती मिळणार आहे. मुख्यमंत्री annapurna योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा GR शासनाचा 30 जुलै 2024चा हा GR आहे मित्रांनो शासनाचा, बरोबर. तर थोडक्यात तुम्हाला इथं माहिती देतोय की तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला या योजनेचा लाभ कसा मिळणार आहे, बरोबर. तर बघू शकताय तुम्ही इथं लाभार्थ्यांची पात्रता काय काय दिलेली आहे. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावे असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुमच्या आत्ता जेवढेही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जेवढेही पात्र महिला असतील त्या सर्व या योजनेमध्ये आता येणार आहेत मित्रांनो. परंतु महिलेच्या नावे जर गॅस जोडणी असेल तरच यांना लाभ मिळणार आहे, बरोबर. सध्या स्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र आहेत. म्हणजे ज्या महिला आधीपासूनच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेत आहेत त्या महिलांना सुद्धा आता इथं लाभ मिळणार आहे. शॉर्टकटमध्ये बघू सर्व माहिती मित्रांनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. मी आधीच सांगितलं तुम्हाला की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आता तुमच्या ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेत त्या महिला सर्व इथं पात्र आहेत. परंतु कोणत्या कंडिशनमध्ये, कंडिशन बघा, जर महिलेच्या नावे गॅस कनेक्शन असेल, मग ते रेग्युलर गॅस कनेक्शन असो, उज्ज्वलाचं गॅस कनेक्शन असो, कोणतंही गॅस कनेक्शन असो, महिलेच्या नावे जर गॅस कनेक्शन असेल आणि ती महिला जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, इथं तुम्ही बघू शकताय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेले लाभार्थ्याचे कुटुंब, म्हणजेच ती महिला ज्या महिलेच्या नावे गॅस कनेक्शन आहे अशा महिला या योजनेसाठी आता पात्र आहेत. म्हणजे त्यांना सुद्धा आता इथं 3 सिलेंडर मोफतमध्ये दिले जाणार आहेत मित्रांनो. त्यानंतर तुम्ही बघू शकता एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एकच लाभार्थी योजनेस पात्र असेल. म्हणजे रेशन कार्डनुसार समजा जसं तुमचं एक सामूहिक कुटुंब असते, बरोबर, एकत्र कुटुंब असते, तर तिथं हेड ऑफ फॅमिली असतो. त्यानंतर 2 मुली, मी आधी सांगितलं तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगितली होती की तुमची जर फॅमिली वेगवेगळी झाली, समजा 2 मुलं असले आणि त्या दोघांचे लग्न झाले तर लग्नानंतर दोघांची फॅमिली वेगळी होते, बरोबर. तर अशा वेळेस त्या दोघां कुटुंबामधून जर एकत्र रेशन कार्ड असेल तर एका रेशन कार्डवर तुम्हाला एकच लाभ मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला जर एका रेशन कार्डमध्ये समजा 2 मुलं आहेत आणि त्यांच्या फॅमिली म्हणजे कुटुंब वेगवेगळे आहेत तर त्यांना लाभ मिळणार नाही मित्रांनो, फक्त त्यांना एका योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला त्यात एका रेशन कार्डवर एका योजनेचा लाभ घेऊ शकता किंवा एका रेशन कार्डला फक्त 3 सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत शासनातर्फे, बरोबर. त्यानंतर खाली दिलेलं आहे सदर लाभ केवळ 14 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना आहे. म्हणजे 14.2 किलोचं तुमचं जे वजनाचे गॅस सिलेंडर असेल, म्हणजे जे आपलं रेग्युलर गॅस कनेक्शन असते त्याच लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. योजनेची कार्यपद्धती कशा पद्धतीने राहणार आहे तुम्ही बघू शकताय. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरावयाची कार्यपद्धती, म्हणजेच तुम्हाला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना कोणकोणत्या पात्रता राहणार आहेत ती सर्व डिटेल इथं माहिती दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही एकदा वाचू शकता. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री annapurna योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येणार आहे. म्हणजेच तुमची जी गॅस कंपनी असेल त्यांच्यामार्फत तुम्हाला इथं 3 सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत, बरोबर. सध्या स्थिती प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावची रक्कम किती आहे? 830 रुपये. ही शासनाने ठरवलेली मित्रांनो 830 रुपये.
ही एका गॅस सिलेंडरची रक्कम आहे मित्रांनो, तुम्हाला जी गॅस कंपन्यामधून सिलेंडर मिळते त्याची, बरोबर. तदनंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी 300 रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केली जाते. म्हणजेच तुम्हाला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत 300 रुपये सबसिडी ही तुमच्या बँक खात्यात आधीपासून जमाच केली जाते मित्रांनो. हे तुम्हाला का सांगतोय, कारण तुम्ही पुढे बघा, तुम्हाला पुढे पूर्ण डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे. एकही पॉईंट मिस करू नका, नाहीतर परत तुम्ही मला कमेंट करत बसणार आहे आणि परत मला तुम्हाला सांगावं लागणार आहे. त्यापेक्षा आत्ताच व्हिडिओमध्ये वेळ काढा आणि पूर्ण डिटेलमध्ये माहिती बघा, कारण तुमच्या महत्त्वाची माहिती देतोय. लवकरच तुमच्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे जमा होणार आहेत, त्यासाठी तुम्हाला सांगतोय मित्रांनो. इथं खाली तुम्ही बघू शकता, त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे रक्कम 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी मित्रांनो. हा सर्वात महत्त्वाचा, या GRचा हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. इथं तुम्ही बघू शकताय, इथं या दोन लाईनीमध्ये तुम्ही बघू शकताय, जी ग्राहकांकडून 530 रुपये गॅस सिलेंडरची रक्कम गॅस कंपनी तुमची घेते. तुमची जी गॅस कंपनी असेल ती कोणतीही असू शकते मित्रांनो, bharat gas असू शकते, इंडियन ऑइल असू शकते, HP gas असू शकते, बरोबर. तर या ज्या गॅस कंपन्या तुमच्याकडून 530 रुपये हे घेतले जात आहे, हे तुमच्या बँक खात्यामध्ये आता लवकरच जमा केले जाणार आहे. केव्हा तुम्ही बघू शकता, इथं दिलेलं आहे उज्ज्वला योजनेचे 52.16 लक्ष लाभार्थी आणि तुमचे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सर्व महिला, जेवढ्याही पात्र महिला असतील त्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या सर्व महिलांच्या खात्यामध्ये लवकरच हे 530 रुपये जमा केले जाणार. आणि हा GR मी कशासाठी ओपन केला तुम्ही बघू शकता, तर या योजनेची अंमलबजावणी लवकरात लवकर तातडीने व्हावी यासाठी शासनातर्फे हा नवीन GR प्रस्तुत करण्यात आलेला आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, राज्य शासनाच्या मुख्यमंत्री annapurna योजनेअंतर्गत वित्तीय सल्लागार समिती अन्न नागरी पुरवठा विभागामार्फत एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि त्यामार्फत घोषणा करण्यात आली. तुम्ही बघू शकता, तेल कंपन्यांना उपलब्ध करून दिलेल्या निधीमधून मुख्यमंत्री annapurna योजनेच्या लाभार्थ्यांना DBT द्वारे अनुदान वितरित करण्याची कार्यवाही तेल कंपन्यांनी तातडीने करावी. म्हणजेच शासनातर्फे या तेल कंपन्या म्हणजे तुमच्या गॅस कंपन्या आहेत त्यांना ऑलरेडी शासनाने निधी पाठवलेला आहे मित्रांनो. आणि या निधीतून तुम्हाला मुख्यमंत्री annapurna योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना, म्हणजेच मी आधी सांगितलं तुम्हाला लाभार्थी कोण कोण आहे, तर तुमचे उज्ज्वला योजनेचे लाभार्थी आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यांना तातडीने त्यांच्या खात्यामध्ये DBTद्वारे, म्हणजे DBT म्हणजेच तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल त्या माध्यमातून डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये किती पैसे मित्रांनो इथे तुम्ही बघू शकताय, 530 रुपये हे डायरेक्ट प्रत्येकाच्या खात्यात जमा केले जाणार आहे. सदर GR आहे मित्रांनो शासनाचा 9 ऑगस्टचा GR आहे, कालच आलेला आहे मित्रांनो, कसलीही एडिटिंग नाही, तुमच्या समोर लाईव्ह हा GR open केला मित्रांनो. तर इथं तुम्ही बघू शकता 530 रुपये ही रक्कम लवकरच सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. आणि हे 530 रुपये तर तुम्हाला इथून मिळणारच आहे, परंतु त्यानंतर तुम्हाला शासनातर्फे 300 रुपये सबसिडीसुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. म्हणजे तुमच्या खात्यामध्ये एकूण 800 रुपये मिळणार आहेत. ते कसे आता पुढे तुम्हाला डिटेलमध्ये समजणारच आहे. अजून तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांच्या त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. म्हणजे या योजनेअंतर्गत तुम्हाला ज्या ग्राहकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे त्या सर्व लाभार्थ्यांची यादी यांच्या गॅस कंपन्यांच्या वेबसाईटवर डायरेक्ट प्रसिद्ध केली जाणार आहे. आणि जर एखाद्या लाभार्थ्याला म्हणजेच तुम्हाला जर या योजनेचा लाभ मिळाला नाही, तुमची जर कंप्लेंट असेल की सर मी या योजनेस पात्र आहे आणि मला लाभ मिळाला नाही आहे, तर तुम्ही डायरेक्ट शासनाला अर्ज करू शकता मित्रांनो. डायरेक्ट शासनाला तुम्ही अर्ज करून या गॅस कंपन्यांची तक्रारसुद्धा नोंदवू शकताय. तसेच सदर योजनेस ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरची सबसिडी देण्यात येणार नाही. तुम्हाला माहिती आहे 830 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, परंतु तुम्हाला एका महिन्यात जर तुम्ही एकापेक्षा जास्त गॅस सिलेंडर वापरले मित्रांनो तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे लवकरच सर्व महिलांच्या खात्यात म्हणजे ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्व पात्र लाभार्थी महिला आणि प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत जेवढेही पात्र महिला असतील म्हणजे 52.16 लक्ष लाभार्थी यांच्या सर्वांच्या खात्यात लवकरच शासनातर्फे हे 830 रुपये तुमच्या खात्यात पाठवले जाणार आहेत. मित्रांनो सर्वात जबरदस्त अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तुम्ही इथं बघू शकताय नवीन GR मध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीचा विनियोग सदर योजनेसाठीच करण्यात यावा. म्हणजे हा जो निधी शासनातर्फे देण्यात आलेला आहे हा निधी तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार, याचा वापर दुसऱ्या ठिकाणी गॅस कंपनी करू शकत नाही. आणि जर असं झाल्यास तातडीने गॅस कंपनींवर तातडीने कारवाई करण्यात येणार आहे शासनातर्फे, बरोबर. तेल कंपन्यांना उपलब्ध करून दिलेला निधी प्रत्यक्ष लाभार्थ्यांना DBT द्वारे वितरित करीत असताना मुख्यमंत्री annapurna योजनेतील ज्या लाभार्थ्यांना प्रत्यक्ष सिलेंडरचे वितरण केले आहे त्याच लाभार्थ्यांना रक्कम वितरित करण्यात येत असल्याची खात्री तेल कंपन्यांनी करावी. म्हणजे हा निधी ज्या गॅस कंपन्या तुम्हाला हा निधी म्हणजेच गॅस कंपन्यांमार्फत जी रक्कम 830 रुपये तुम्हाला आधीच्या GR मध्ये दाखवतो, तुम्ही बघू शकता इथं तुम्ही बघू शकता 830 रुपये ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये ज्या गॅस कंपन्या पाठवणार आहेत, तुमच्या ज्या गॅस कंपन्या आहेत Bharat gas, Indian oil, HP gas, तर जी गॅस कंपनी तुम्हाला हा निधी तुमच्या खात्यात जमा करणार आहे किंवा शासनातर्फे हा निधी जमा केला जाणार आहे तर त्याच लाभार्थ्याच्या खात्यात हे पैसे जात आहेत याची खात्री गॅस कंपन्यांना करणे आवश्यक आहे. म्हणजे यासाठी मित्रांनो लवकरच तुम्हाला एखाद्या वेळेस गॅस कंपन्यांकडून फॉर्म किंवा KYC वगैरेची अपडेटसुद्धा येऊ शकते मित्रांनो बऱ्याचदा, किंवा तुमच्या आधार कार्डला बँक लिंक आहे की नाही हे गॅस कंपन्यांकडून लवकरच तुम्हाला याची सूचनासुद्धा येऊ शकते की हे चेक करा तुम्ही एकदा तुमच्या बँकेला तुमचं खातं लिंक आहे की नाही हे चेक करा आणि त्यानंतर आम्ही तुमच्या खात्यात पैसे पाठवू, अशी सूचना तुम्हाला लवकरच या गॅस कंपन्यांमार्फत बघायला सुद्धा मिळू शकते मित्रांनो. त्यामुळे जर अशा काही सूचना आल्या तर गोंधळू नका, हे तुमच्या फायद्याची गोष्ट आहे मित्रांनो ही.
तेल कंपन्यांना उपलब्ध करून देण्यात आलेला निधी प्रत्यक्ष लाभार्थ्यांना प्राप्त होत असल्याचे खातरजमा करण्याकरता ताळमेळाची कार्यवाही कंपन्यांकडून वेळोवेळी करण्यात यावी. म्हणजेच सदर योजनेचा लाभ फक्त लाभार्थ्यांनाच मिळतोय की एखादा गैरवापर होतोय त्याचा, याची सविस्तर डिटेलमध्ये प्रोजेक्ट रिपोर्ट शासनाला जमा करायचा आहे. कोणाला? गॅस कंपन्यांना. म्हणजे त्याची सर्व डिटेलमध्ये माहिती त्यांना गोळा करावी लागणार आहे की खरंच तुमच्याच खात्यात पैसे जात आहे की दुसऱ्या एखाद्या वेगळ्या खात्यामध्ये पैसे जातात किंवा दुसरा गैरवापर त्या योजनेचा होतोय. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं तुमच्या समोर मुख्यमंत्री annapurna योजनेचा सविस्तर GR कालच आलेला आहे मित्रांनो. हा GR तुमच्या समोर ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता लवकरच तुमच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री annapurna योजनेचे 830 रुपये तुम्हाला बघायला मिळणार आहेत मित्रांनो. कोणत्याही लाभार्थी, मी आधीच सांगितलं तुम्हाला की प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी म्हणजेच महिला आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जेवढेही पात्र लाभार्थी असतील किंवा महिला असतील त्या सर्वांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु तुम्हाला आधीच सांगितलं मी की एका कुटुंबामध्ये एका महिलेला या योजनेचा लाभ मिळेल, एका कुटुंबामध्ये दोन महिला असतील तर त्यांना लाभ मिळणार नाही. या गोष्टी लक्षात घ्या. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे मित्रांनो. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.